काढलेला आहे, मतदारांनी दहशतीला मोडून काढलेला आहे आणि दहशतीचं झाकण आज परत एकदा उडालेलं आहे. विशेष म्हणजे जे सभासद आहेत सोसायटीचे, त्यांनी तर उत्स्फूर्तपणे म्हणजे इतकं भरभरून प्रेम विठ्ठलला या ठिकाणी दिलेलं आहे, ते वाखाणण्याजोगं आहे. त्यांना खोट्या गुन्ह्यात अटकव, लोकांवर हद्दपाराच्या कारवाई कर, लोकांवर हल्ले कर, लोकांवर खोटे केसेस कर, हे करून तुम्ही फार तर फार आहे ना त्याला काही दिवसांसाठी हॅरेसमेंट करू शकता. परंतु एकदा लोकांच्या हातात जर काही निर्णय आला आणि लोकांना निर्णय द्यायची वेळ आली तर साईबाबा संस्थांची सोसायटी समोर आहे हे ध्यानात ठेवा.
परिवर्तन विकास मंडळाचा.
श्री साईबाबा संस्थांच्या कामगारांच्या सोसायटीचा आज जो ऐतिहासिक निकाल लागलेला आहे, याच्यातून खूप मोठा संदेश या निकालातून आज समोर आलेला आहे. म्हणजे साईबाबांचं तर लक्ष आहेच आहे, परंतु इथं जो कोणी अन्याय करेल, जो कोणी या ठिकाणी दहशत निर्माण करेल, त्याच्यावर त्या दहशतीला मोडून काढण्यासाठी इथला सुज्ञ मतदार असेल, इथं साईबाबांच्या काठीचा जो आपण आवाज येत नाही म्हणतो, तो आवाज देखील बाबांच्या काठीचा आला नाही, मात्र तो दंड्या उगारला गेला आणि बाबांच्या काठीचा फटका हा इथल्या प्रस्थापित आणि अतिशय मुजोर सत्तेची जी गुर्मी त्यांना होती ती गुर्मी त्यांची उतरवलेली आहे. मी फक्त आजच्या या निकालाचं इतकं अतिशय छोट्या शब्दामध्ये आणि सोप्या भाषेत असं माझं मत आहे की विठ्ठलवर जो अन्याय झाला होता, विठ्ठलनी झाडू मारणं म्हणजे हा काय खूप कमीपणाचं नाही. त्यांनी झाडू मारायला त्याला फक्त संकुचित भावनेने त्या ठिकाणी त्याच्यावर कारवाई करण्यात आलेली होती, ती ड्युटी त्याला दिलेली होती विठ्ठलरावला, परंतु त्यांनी ती देखील बाबांची सेवा म्हणून ती ड्युटी केली आणि इथं अन्याय केल्यानंतर विठ्ठल तयार होतो हे विठ्ठल पवारनी या ठिकाणी दाखवून दिलं. शेवटी शिर्डी माझे पंढरपूर विठ्ठल नामाचा गजर आज या निमित्ताने झालेला आहे. विठ्ठलाने या ठिकाणी प्रचंड या ठिकाणी दहशतीला मोडून काढलेला आहे, मतदारांनी दहशतीला मोडून काढलेला आहे आणि दहशतीचं झाकण आज परत एकदा उडालेलं आहे. कारण या अगोदर बाजार समितीची निवडणूक झाली होती, तिथं 55 मतं होते, तिथं 500च्या पुढे मतं मिळाली. त्याच्यानंतर गणेश कारखान्याची निवडणूक झाली, तिथं 18-1 ने विजय मिळाला. आज 17-0 या ठिकाणी साईबाबा संस्थांच्या कर्मचाऱ्यांच्या सोसायटीमध्ये विजय मिळालेला आहे. आता या तीन ज्या घटना आहेत, आमचे नेते नामदार थोरात साहेब आणि विवेक भैया कोल्हे यांनी अतिशय सूक्ष्म असं नियोजन या ठिकाणी करून विठ्ठल पवार यांना साथ दिली. म्हणजे अतिशय याच्यामध्ये विठ्ठल पवारचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. अतिशय म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात अदृश्य हाताने विठ्ठलला मदत केलेली आहे. आणि विशेष म्हणजे जे सभासद आहेत सोसायटीचे, त्यांनी तर उत्स्फूर्तपणे म्हणजे इतकं भरभरून प्रेम विठ्ठलला या ठिकाणी दिलेलं आहे, ते वाखाणण्याजोगं आहे. आता या माध्यमातून विठ्ठलची देखील तीच भावना आहे आणि आमची देखील तीच विनंती राहील, सत्तेचा किंवा विजयाचा उन्माद होणार नाही. यापुढे उलट त्यांची जबाबदारी वाढलेली आहे, त्यांना कामं करावे लागतील, कारण याच कामाच्या माध्यमातून उद्याची विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. आणि विधानसभेला सत्ताधाऱ्यांना, सत्तेची गुर्मी असणाऱ्यांना अतिशय म्हणजे आपण त्यावर आता बोलू नये, परंतु लोकांना खोट्या गुन्ह्यात अटकव, लोकांवर हद्दपाराच्या कारवाई कर, लोकांवर हल्ले कर, लोकांवर खोटे केसेस कर, हे करून तुम्ही फार तर फार आहे ना त्याला काही दिवसांसाठी हॅरेसमेंट करू शकता. परंतु एकदा लोकांच्या हातात जर काही निर्णय आला आणि लोकांना निर्णय द्यायची वेळ आली तर साईबाबा संस्थांची सोसायटी समोर आहे हे ध्यानात ठेवा.